नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय स्पेशल काजूगर आणि चिकनची हैद्राबादी बिर्याणी. त्यासाठी आपण कांदे पहिल्यांदा तळून घेतोय. कांदे आपण एक 5 कांदे घेतले होते, कारण मी 0.75 किलोचं चिकन घेतलेलं आहे, त्यामुळे 4 ते 5 कांदे आरामात लागतात याला. तसे पातळ स्लाईस करून घेतले आणि आता आपण ते तळून घेतोय. तळण्यासाठी आपण पाहू शकता, कुठलीही तुम्ही लोखंडाची वगैरे तुमच्याकडे जी असेल त्या ती कढई वापरू शकता, ज्याच्यामध्ये झटपट तयार होईल. मीठ टाकले आपण, त्यामुळे कांदा झटपट तयार होतो. लगेचच आपला कांदा तयार होतो, फार वेळ लागत नाही. 4-5 कांदेच आहेत फक्त. तांदूळ घेतले आपण इंडिया गेट आणि कांदा एका बाजूला आपण पाहू शकता छान आता त्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. तोपर्यंत आता आपण कांदा तळून होईपर्यंत एका बाजूला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपला जो भात आपण तयार करून घेणार आहोत त्यासाठी आपण पाणी उकळायला ठेवायचं आहे. एक 3 ते 4 लिटर पाणी उकळायला ठेवायचं. इंडिया गेट तांदूळ आपण धुवून एक साधारणतः अर्धा तास तरी रेस्ट करायचा आणि त्यानंतर आपण पाणी जे आहे ते उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळून त्यामध्ये मीठ थोडा असा छान सॉल्टीच करायचा, म्हणजे मग तांदळाला छान त्याची चव येते, कारण आपण नंतर ते पाणी तसंही गाळूनच घेत असतो. तांदूळ आपला छान असा सॉल्टी तयार होतो, त्यामुळे बिर्याणी खूप छान लागते. आता आपण हे बिर्याणीचं जे सगळं आहे ते त्यात मसाले घेतलेले आहेत, फ्रेश असं तमालपत्री घेतलेली आहेत जे मी आत्ता कोकणातून आणले होते. काजूगर देखील कोकणातलेच आहेत. त्यामध्ये तमालपत्री, नंतर एक दालचिनी, 5-6 लवंगा, 8-10 काळी मिरे, 2 वेलच्या, गोड्या वेलच्या, नंतर पुदिन्याची पानं, कोथिंबीर, असं सगळं आपण ॲड करून घेतलेलं आहे. जिरे घेतले होते अर्धा चमचा. हे सगळं आपण यामध्ये ॲड केलं आहे आणि स्टारफूल देखील टाकलं होतं, एक बडी वेलची टाकली होती आपण. नंतर आता हे छान असं उकळून घ्यायचं आणि उकळल्या उकळल्या लगेचच उकळी आल्यानंतर आता यात आपण तांदूळ ॲड करतो आहे, जो आपण भिजवून ठेवला होता. तो तांदूळ ॲड केल्यावर पाहू शकता टेम्परेचर पाण्याचं खाली जातं. आता छान असा उकळून घ्यायचा आहे. सॉरी, आता यात आपण आधी थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि लिंबू पाणी देखील ॲड केलेलं आहे, लिंबाचा थोडा रस. यामुळे आपला जो भात असतो त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. आणि आता चिकन आपण मॅरिनेट करून घेतो आहे. चिकन 0.75 किलो घेतलं आहे, त्यात काजूगर टाकलेले आहेत, मोठी एक वाटी आपल्याकडे काजूगर होते. आता इथे पण मी मगाशी जो मसाला घेतला होता गरम मसाला तोच ॲड केला आहे, फक्त जावित्री यामध्ये ॲडिशनल आहे. हे सगळं आपण छान मिरच्या एक 6 ते 7 मी स्लिट करून ॲड केलेल्या आहेत. गरम मसाला आपण अखंड देखील वापरणार आहोत आणि पावडरच्या रूपातला देखील थोडा वापरणार आहोत. पुदिना आणि कोथिंबीर भरपूर ॲड करायची या स्टेजला देखील, कारण आपण आत्ता आपला मॅरिनेशन करतो आहे, म्हणजेच मसाला तयार करतो आहे बिर्याणीसाठीचा.
आता यात आपण आलं लसूणची पेस्ट 2 चमचे मोठे ॲड करायची, कांदा, टोमॅटो एक घेतलेला आहे मी, एक असा छान बारीक चिरून घ्यायचा, मीठ, तेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा बरेचदा तळून घेतलेलं जे तेल आहे तेच यामध्ये आपल्याला पाववाटी ॲड करायचं आहे. आता याच्यापेक्षा आपण जास्तीचं तेल इथे वापरणार नाही आहोत, नंतर आपण तूप वापरणार आहोत. इथे मी 2 मोठे चमचे आपलं तिखट, लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद. आणि इथे आता एक पाऊच आपला जो आहे तो एव्हरेस्ट बिर्याणी मसाल्याचा घेतलेला आहे. नंतर एक पाऊच एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि त्यानंतर धणेजिरे पूड आणि गरम मसाला अर्धा चमचा. धणेजिरे पूड 1 चमचा व्यवस्थित टाकायची पोह्याचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. पाहू शकता ही छोटी वाटी जी आहे ती भरून आपण दही ॲड केलेलं आहे. दही ॲड केल्यानंतर धणेजिरे पूड आणि गरम मसाला, लिंबू देखील यात पिळायचे. एक 0.75 किलो आहे, त्यामुळे एक पाव लिंबाला व्यवस्थित जर असं असेल एक पाव लिंबू मी छान यामध्ये पिळून घेतलेला आहे, कारण आंबटपणा जास्त यायला नको म्हणून. पाहू शकता छान चिकनला सगळं चोळून घेतलं आहे आपण. आपला जो तयार भात होता तो आता आपण आधी पहिला लेअर लावून घेतला आहे. आपण कुकरमध्ये खाली कुकरमध्येच आपण आता हे सेट करणार आहोत. लेयर्स द्यायचे आहेत किंवा मोठ्या भांड्यामध्ये देखील ॲल्युमिनियमच्या तुम्ही करू शकता. कोणता तुमचं जे भांडं असेल त्यामध्ये खालचा लेअर पहिल्यांदा दिला, त्यानंतर दूध आणि रंग, नंतर तूप थोडंसं आपण ॲड केलं, नंतर कोथिंबीर आणि पुदिना इथे देखील भरपूर ॲड करायचं आहे आपल्याला. हा झाला आपला सगळ्यात खालचा लेअर. त्यावर आता आपल्याला जे आपण चिकन तयार करून घेतलेलं आहे 0.75 किलो, ते आपण छान एक शिट्टी करून शिजवून घेतलं, कारण ते देखील आपण मॅरिनेट करून अर्धा तास ठेवलेलं होतं. तुमच्या कुकरच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही 1-2 शिट्ट्या कितपत ह्याने शिजतं त्या पद्धतीने तुम्ही चिकन शिजवून घेऊ शकता. यावर आपण कांदा देखील आपण पसरवून घेतलेला आहे, कांदा, पुदिना आणि कोथिंबीर. हा झाला आपला एक फर्स्ट लेअर, हा कंप्लीट इथे होतो. त्यावर आता आपण चिकन जे आपलं तयार आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. पाहू शकता इतपत ग्रेव्ही आपल्याला 0.75 किलो जो आपला राईस आहे तेवढ्यासाठी लागणार आहे. फार असं खूप रस ठेवायचा नाही. कोथिंबीर आणि पुदिना आता पुन्हा मी इथे देखील ॲड केलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता हा जो लेअर आहे मी एकच लेअर देणार आहे फक्त, त्यामुळे मी आता हे सगळं चिकन मी मध्ये ॲड करून घेणार आहे. भाताचा लेअर झाला हा, त्यावर आता चिकनचा लेअर ॲड करताना आपण चिकनचा पीस आला पाहिजे, त्यासोबतच आपल्याला एक 2-3 काजू मिळाले पाहिजेत आणि रस म्हणजे जी ग्रेव्ही असते ती मिळाली पाहिजे. म्हणजे आपण वरतून चमचा घातला की, कारण आता आपण या चिकन आता संपूर्ण टाकून घेतो आहे, त्यावर भाताचा लेअर देतो आहे, त्यामुळे जेव्हा आपण बिर्याणी सर्व करू त्यावेळी आपला चमचा तिथे घातल्या घातल्या आपल्याला भात थोडा मिळेल, नंतर चिकन ग्रेव्ही आणि काजू असं आपल्याला एकाच शॉटमध्ये मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने हा आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता पुन्हा भाताचा लेअर दिला आहे. यावर दूध आणि आपण रंग केशर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे याच्यामध्ये, मी रंग ॲड केलेला आहे आज. यावर तूप आणि कोथिंबीर, पुदिना आणि कांदा. चिकनचा एकच लेअर लागला आणि भाताचे वरती आणि खाली असे 2 लेअर आपण ॲड केलेले आहेत. वरती पाहू शकता कांदा जो आपला आहे तळून घेतलेला तो व्यवस्थित उरलेला सगळा आपण ॲड करून घेतला आहे. आणि आता आपण लीड लावून घेणार आहोत. लीड लावून एक फक्त मंद गॅसवर तवा ठेवून त्यावर हा कुकर ठेवून एक 10 मिनिटं आपण हे करून घेतलेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे. पाहू शकता आपली बिर्याणी तयार आहे आणि आता आपण ती सर्व केलेली आहे. त्यास इथे पाहू शकता आपण घेतलं चमच्याने की आपल्याला एक पीस काजू.